हे पित्रांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी आयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. रात्री एक वाजून नऊ मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. रात्री अकरा वाजून अकरा मिनिटानंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. दुपारी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटानंतर वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतील करण आहे. दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री एक वाजून नऊ मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभादी षष्ठी सहस्रामाने क्रोधी नाम सहस्रे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे श्रवण नक्षत्रे हर्षण योगे तैतील करणे तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोहपात दुर्दक्षे द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन सहा सात आठ दहा एकोणावीस एकवीस बावीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन आठ बारा आणि एकोणावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन सहा दहा एकोणावीस एकवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन तीन आठ बारा वीस बावीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन चार सहा एकोणावीस वीस बावीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाहीत. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सोळा सतरा एकोणावीस एकवीस बावीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन दहा वीस बावीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक दोन क्षमा करा दिनांक आठ नऊ आणि सोळा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाहीत. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या हिशोबाने आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त मुळात मुहूर्त नसल्याने त्याचा आपल्याला काही एक फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, तृतीया श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत अपराह्न काळी मित्रांनो, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण जे रेग्युलर होम यज्ञ कर्मकांड करतात तेच आपल्याला करायचे आहे. केव्हाही नव्याने काही सुरुवात करता येणार नाही.
राहू काळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपली कामे सहसा बिघडतात मित्रांनो. तेव्हा आपण आपल्या महत्त्वाचे जर कामे असतील तर ती इतर वेळेत पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर व वक्री ग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. तेव्हा या वक्रीपणाचे फळ गुरु जसा आपल्या कुंडलीशी संबंधित आहे त्याचप्रमाणे तो प्रदान करणार आहे. जातकाला शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे फळ दे देणार आणि ज्या कुंडलीच्या घरामध्ये तो बसलेला आहे किंवा जे तिथून तो जिथे दृष्टी टाकत आहे त्या घरासंबंधी फळ देण्याची शक्यता असणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.